जेव्हा शिवराज्याभिषेकाचं कल्पना किंवा तो क्षण मी जेव्हा आठवतो तेव्हा रोमांचित होतो. देशाच्या इतिहासामध्ये असा सोहळा झाला नसेल की हिंदूंचा एक राजा हिंदवी स्वराज्य स्थापन करतोय आणि मी राजा आहे जगाला सांगतो. मी राजा आहे, आजपासून मी राजा आहे, मी पालक आहे जनतेचा माझ्या, आणि आजपासून माझ्या सही शिक्क्याने हे राज्य चालेल, मुद्रा चालते आणि मी जनतेचा पालन करत आहे. यासाठी त्यांनी राज्याभिषेक केला. त्यांनी सत्तेसाठी शपथविधी घेतला नाही. त्यांनी आजपासून मी या राज्याचा आणि माझ्या जनतेचा पालक आहे म्हणून तो राज्याभिषेक करून घेतला आणि आपल्या पदाला एक धार्मिक सांस्कृतिक प्रतिष्ठा प्राप्त करून दिलं. हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे.
जसं 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी केली जाते, तसं 6 जूनला शिवराज्याभिषेक दिन साजरा केला जातो सर. पण संभाजी भिडे गुरुजींसारखी काही लोक म्हणतात की हे कायमचं बंद झालं पाहिजे.
नाही, तो साजरा करणं तर रोजच साजरा केला पाहिजे. या महाराष्ट्राला जर छत्रपती शिवाजी महाराज मिळाले नसते, जन्माला आले नसते, तर महाराष्ट्राला इतिहासच मिळाला नसता. इतर राज्यांना भूगोल आहे, महाराष्ट्राला इतिहास आहे. त्याचं एकमेव कारण इथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि त्यांनी राज्याभिषेक केला, म्हणून या राज्याला इतिहास आहे.
जसं 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी केली जाते, तसं 6 जूनला शिवराज्याभिषेक दिन साजरा केला जातो सर. पण संभाजी भिडे गुरुजींसारखी काही लोक म्हणतात की हे कायमचं बंद झालं पाहिजे.
असं आहे की कोण काय बोलतंय हेकडे लक्ष देऊ नका. छत्रपती फार मोठे होते, महान होते. त्याच्यामुळे आता जे कोण काय फडफड करतंय, बडबड करतंय, तर त्या तुम्ही फार महत्व देऊ नका. त्याच्यामुळे तुम्ही शिवाजी महाराजांचं मोठेपण कमी करताय.
आजचा महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला महाराष्ट्र.
महाराष्ट्र ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानंच चाललं. शिवाजी महाराज जर या राज्यात नसतील, त्यांचं नाव नसेल, तर हा महाराष्ट्र असूच शकत नाही. राज्य खूप आहेत, पण महाराष्ट्र का? तर शिवाजी महाराजांमुळे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीची जी संकल्पना आहे, शिवशाही, त्यांचे आज्ञापत्र, याचं खरं म्हणजे प्रत्येक सरकारनं वाचन केलं पाहिजे आणि ते आज्ञापत्र मंत्रालयाच्या दारामध्ये कोरून ठेवली पाहिजे की राज्य कसं करावं.
रायगडावर अनेक वर्षांपासून मंत्रिमंडळाची बैठक व्हावी अशी मागणी होते.
व्हायला हरकत नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार खरोखर त्यांच्या नसात आणि मनगटात किंवा डोक्यात जाणार आहे का? नाही. आजचं जे राज्य चाललंय या देशातलं आणि महाराष्ट्रातलं, ते छत्रपतींच्या विचारांचं राज्य असं मला वाटत नाही. छत्रपतींच्या काळामध्ये सुद्धा त्यांना स्वकीयांकडून त्रास झाला, बेईमानी झाली, गद्दारी झाली, त्यांचा त्यांनी बंदोबस्त केला जागच्या जागी.
आज जर तुम्ही पाहाल, जो आपला विचाराचा नाही, छत्रपतीने सगळ्या विचारांचे लोक आपल्यात घेतले, सर्व धर्माचे लोक त्यांच्या सैन्यामध्ये होते, त्यांच्या मंत्रिमंडळात होते, सगळेच होते. आज दुर्दैवानं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो मोडून तोडून सांगितला जातोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती एका जातीचा आणि एका धर्माचाच अधिकार आहे अशा प्रकारचं साधारण एक विचार प्रवाह ठासवण्याचा जो प्रयत्न आहे तो चुकीचा आहे. आपण जेव्हा छत्रपतींना युगपुरुष म्हणतो, युगपुरुष, त्यांचा उल्लेख युगपुरुष करतो आपण, मग त्या युगपुरुषाला ची मानहानी होईल अशा आपल्या भूमिका त्यांच्या विचारावर थोपवू नये.
तुम्ही इतके वर्ष बाळासाहेबांच्या सोबत होतात, तुम्ही बाळासाहेबांच्या सोबत काम केलं, पण बाळासाहेबांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कोण होते आणि कसे होते?
साहेबांच्या मनामध्ये शिवाजी महाराज यांना जबरदस्त स्थान होतं. किंबहुना शिवसेना हे जे संघटना स्थापन केली ती शिवरायांच्या प्रेरणेतूनच केली. आता सगळं आलं, शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊनच त्यांनी शिवसेना स्थापन केली आणि शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं मावळे एकत्र करण्याचं काम महाराष्ट्रासाठी, शिवसेना ही मावळ्यांची संघटना आहे, ते बाळासाहेबांनी केलं.